आधी फ्रँकीचा तुम्हाला किस्सा सांगतो. फ्रँकीचा किस्सा हा आज तुमच्या माध्यमातून पहिल्यांदा मी सांगणार आहे. मी त्यावेळी ज्यावेळी सेनाभवनला आलो त्यावेळी माझ्या हातामध्ये एक पत्र देण्यात आलं आणि ठराव मांड म्हणून सांगण्यात आलं की माननीय एकनाथ शिंदे यांचा निषेध किंवा रामदासभाई यांचा निषेध. त्या मी सांगितलं मी काय काय ठराव बिराव मांडणार नाही, हे ठराव तुमच्या तुम्ही मांडा.
एवढं धाडस तुम्ही केलं शिवसेना भवनमध्ये?
हा म्हणजे का मी सेना भवन सेना भवनला जाऊन साहेब मी सांगितलं. आदित्यजींनी मला सांगितले की आता एकनाथ शिंदे साहेब तिथे गेलेले आहेत, त्याच्यामुळे फार मोठी गॅप निर्माण झालेली आहे, त्याच्यामुळे नगरविकास विभाग असेल किंवा अन्य विभाग आहे तुम्ही सांभाळा. हे पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतो. त्यावेळी मी त्यांना त्यांच्या एंट्री चेंबरमध्ये सांगितलं, साहेब मला काही नको, माझ्याकडचं उच्च व तंत्र शिक्षण पण पाहिजे तर कोणाला तरी द्या, पण तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना परत आणा आणि मला साहेबांची भेट द्या. त्यांनी ठीक आहे चार वाजता साहेबांची भेट देतो म्हणून सांगितलं, काय मला भेट मिळू शकली नाही. आणि मग सगळ्यांनाच भूक लागलेली होती. तिथे सुनील प्रभू होते, अनिल परब होते, विनायक राऊत होते, असे अनेक सगळे लोक होते. सगळ्यांना भूक लागली. काही व्हेजवाले होते, काही नॉन व्हेजवाले होते, म्हणून दोन्ही प्रकारच्या फ्रँकी आणल्या होत्या. मी दोन्ही होतो, म्हणून व्हेज पण खाल्ली, नॉन व्हेज पण खाल्ली. पण शेवटी सांगितलेलं
नाही नाही पण तुम्ही आदित्य ठाकरेंबरोबर श- फ्रँकी शेअर केली असं सांगितलं गेलं.
हो ना, नाही फ्रँकी शेअर केली म्हणजे त्या ज्या आणलेल्या होत्या फ्रँकी त्यातली शेअर केली.